व्यवसाय करताना शिक्षणाची जरूरत नाही, फक्त जिद्द पाहिजे आणि मनावर ताबा पाहिजे की आपल्याला याच करायचंय. यात काय का होणार, किती लोकांना काही बी केलं तर ही टिकवून ठेवायचं एवढं जिद्द पाहिजे. शिक्षण करणारे भरपूर आहेत, पण आपण अंगठा छाप असलो म्हणून काय होत नाही. फक्त की जिद्द पाहिजे. आज आपल्याला काहीतरी बनायचंय आणि काहीतरी करायचंय, त्याची जिद्द पाहिजे. त्याच्या पाय आज आम्ही इथं आहोत. आणि साथ देणारी खरी म्हणलं तर माझी बायको आहे, कारण की माझ्या बायकोने व्यवसायाचं टुकुऱ्यात घालून आज ढवारा चालू करायचं म्हणलेली माझ्या बायकोमुळे आज इतक्या हे आहे. आणि खांद्याला खांदा मिळून माझी बायको राहते. व्यवसायात झालं, आम्ही कुठं खरेदीला चाललो, आमची बायकोच असती. आणि बायकोची इतकी साथ आहे की आयुष्यात कुणाची साथ नसन घरच्याची, पण बायकोची इतकी साथ आहे. आणि स्वतः बायको आपली चुलीपाशी असती. आम्ही दोघं मिळून दोन्ही कामं करतो आणि कुठे बी चालला तर दोघंच कामं करतात. त्याच्यामुळे बायकोची इतकी साथ आहे का त्याचा मी सांगू बी शकत नाही की बायको माझी का आहे. म्हणजे माझी ताकद जी आहे खरी माझी बायको आहे. अरमान होतं माझ्या मुलीची ख्वाहिश होती, माझ्या बायकोची ख्वाहिश होती, म्हणून तिला बर्थडेला गिफ्ट केली. कारण की आज काय झालेलं आहे की प्रत्येक जण म्हणतंय ही करते ती करते, भरपूर जणांना काय काय म्हणले. त्याच्यासाठी मी खास गाडी घेतली आणि ती गाडी घेतल्यामुळे इतका आनंद झालाय. आज मला लाख 2 लाख फोन आल्यात, इतके शुभेच्छा दिल्यात, सगळ्याचे मनापासून आभार आहेत. आणि इतकं मला मोठं केल्यामुळं हार महाराष्ट्रामधल्या जितके माझी तरुण पिढी आहे, जितके महाराष्ट्रामधले महिला वर्ग आहे आमचा, बहीण भावंड आहेत आमचे, त्यांचा मनापासून आभार आहे की मला इतका सन्मान दिल्याबद्दल. व्यवसाय करणारे व्यवसायच करावा. आज चार पैसे आले की व्यवसाय करणार काय करतो, गाडी घेतो, कुठं लांब फिरायला जातो, कुठं बारवर जातो, कुठं थिएटरला जातो. ती काय सध्या करणार का? आज व्यवसाय करा, आपल्या लेकरांना सांगा की व्यवसाय केल्यावर काय होतंय, प्रगती करा, की जरा संदेश द्या. आज जवान पिढीला संदेश द्या तुम्ही की बाबा व्यवसाय करा, व्यवसायातनं काहीतरी निर्मिती करा. आज आपले तरुण पिढी काय करते, थोडा व्यवसायामध्ये पैसा भेटला की ह्या दोस्ताला घे गोव्याला जा, ह्या दोस्ताला घे बंबईला जा, ह्या इकडे जा तिकडे जा, पैसा उडव, कुठं मोटरसायकल घेऊन फास्ट फिर.